मुर्तिजापूर Akola येथील नागरिकांच्या दिवसेंदिवस समस्या वाढत चालल्या आहेत. पाण्याचा प्रश्न आणि रस्त्यांवरील पथदिवे हे सायंकाळी बंदच आहेत. शहरातील कोणत्याही मूलभूत सुविधा नागरिकांना व्यवस्थितपणे द्यायच्या नाहीत असा जणू नगर परिषदेने निर्धारच केलाय. नगर परिषदेच्या कारभारावरून दिसतंय. रस्ते चांगले नाहीत, पाण्याची दररोज शहरात कुठे ना कुठे ओरड असते. त्यात भर म्हणून आता रस्त्यांवरील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असतात. शहरातील सुमारे 20,000 पथदिवे रात्रभर एकदाही लुकलुकत नाहीत. कोट्यवधी रुपये खर्चून तयार केलेल्या रेल्वे स्टेशन ते गणेशनगर, साईश्री चौक ते लहरिया प्लॉट, शांकबरी माता चौक ते लोकरे गल्ली रोडवरील पथदिवे सध्या संध्याकाळी बंदच आहेत. तोलाराम चौक ते शिवाजीनगर रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक, जळमकर इंडस्ट्रीज ते तालुका क्रीडा संकुलन रस्ता, हिंदू स्मशानभूमी बायपास ते घरकुल परिसर, शहर पोलीस स्टेशन ते देवरण रोड, जुनी वस्ती जाणारा रस्ता, वकीलपुरा या सर्वच रस्त्यांवरील पथदिवे रात्रीच्या वेळी सध्या बंदच आहेत. शहरातील अनेक चौकात तसेच मुख्य मार्गावरील पथदिवे बंद आहेत. याशिवाय शहरातील अनेक वार्डातही पथदिवे बंद आहेत. अंधारातच शहरातील लोकांना खड्ड्यातून मार्ग काढावा लागत आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवरील पथदिवे बंद असल्यामुळे छोटे मोठे अपघात व शहरातील चोऱ्या, दरोडे आदी गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली आहे. यामुळे नगर परिषदेच्या शहरातील पथदिव्यांखालचा अंधार असल्याचे बोलले जात आहे. राज्य शासनाच्या वतीने नगर परिषद मार्फत शहरातील पथदिवे मेंटेनन्सची जिम्मेदारी EESL या कंपनीला कोट्यवधी रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता. मात्र कंपनीच्या वतीने शहरातील पथदिव्यांच्या बाबतीत मोठी तफावत केल्या जात आहे. सध्या गेल्या काही दिवसांपासून शहरात घर, दुकान फोड्या, दरोडे, डकेती आदी गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली. रात्रीच्या वेळी शहरात बंद असलेले पथदिवे हे त्यांचे मुख्य परिणाम असल्याचे नाकारता येत नाही. नगर परिषदेच्या वतीने नागरिकांकडून कर वसुली केला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून शहरातील बहुतांश भागातील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असल्याने येथील नागरिकांना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी एकटा व्यक्ती रस्त्याने जात असताना केव्हा त्याच्यावर घात होईल अथवा घर दुकाने फुटतील याची काहीही शाश्वती राहिली नाहीये. जणू एका प्रकारे रात्रीच्या वेळी शहरातील पथदिवे बंद ठेवून नगर परिषद चोरांना प्रोत्साहनच देत आहे की काय, असा संताप नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मात्र या गांभीर्याकडे लक्ष देण्याकडे लोकप्रतिनिधी अथवा पुढाऱ्यांकडे कुठलाही वेळ असल्याचे दिसत नाही. या सर्व खेळात मात्र सर्वसामान्य नागरिकच होळपल्या जात असून शासनाने या गांभीर्याची तातडीने दखल घेऊन शहरातील पथदिवे पूर्ववत सुरू करण्याची मागणी सर्व नागरिकांकडून होत आहे.
पूर्ण स्ट्रीट लाईटचं मेंटेनन्स आहे ते राज्य शासनाकडून EESL या कंपनीला दिलेलं होतं, परंतु 2-2.5 महिन्यापूर्वीपासून त्या कंपनीने शासनाकडून त्यांना त्यांचं वेतन न मिळाल्यामुळे ते काम थांबवलेलं आहे. तेव्हापासून आपण नगर परिषद मार्फत आपल्या स्तरावरती त्याचं मेंटेनन्स करतो आहे.
तर त्याबाबत सर्व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन मी सगळ्यांना सूचना दिलेल्या होत्या. अजूनही काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत असे मला दूरध्वनीवरून मेसेज आलेले आहेत. तर मी परत एकदा खात्री करून त्याच्यावर उपाययोजना केलेली आहे.
प्रतिनिधी Sumit Sonawane, news today 24, Murtijapur, Akola.